सिंधुदुर्ग बॉईज संघ मुंबईतर्फे सिंधुदूर्ग चषक 2025 डोंबिवली नावाने टेनिस क्रिकेट स्पर्धा जुनी डोंबिवली येथील मैदानावर नुकतीच आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत शिवलिंग 11 भिवंडी संघ विजयी ठरला, तर सिंधुदुर्ग पोलमधील 78 फायटर भांडूप संघ उपविजेता ठरला. या स्पर्धेत 24 संघांनी शिस्तबद्धपणे खेळ केला. स्पर्धेमध्ये उत्कृष्ट गोलंदाज प्रशांत घाडी, उत्कृष्ट फलंदाज लवलेश कांबळी, तर या स्पर्धेत मालिकावीर म्हणून 78 फायटर भांडूप संघाच्या दीपक सावंतला LED TV भेट देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. सदर स्पर्धेसाठी आमदार रवींद्र चव्हाण, माजी नगरसेवक रमेश म्हात्रे, जनार्दन म्हात्रे, संजय पावशे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच प्रसाद परब, सिद्धेश परब, मनीष बागवे, सिद्धेश काष्टे यांनी मालवणी, मराठी, हिंदी भाषेत क्रिकेट स्पर्धेचे समालोचन करून स्पर्धेची रंगत वाढवली. त्यामुळे स्पर्धा कोकणच्याच मैदानावर खेळल्याचा सुखद आनंद उपस्थित क्रिकेटप्रेमींना घेता आला.
हा सुंदर बघा, हा खूप चांगला, खूप चांगला फोटो बघायला मिळेल. कॅप्टन.
आज ही सिंधुदुर्ग चषक स्पर्धा इथे स्वतः संपन्न झाली. 2 दिवस आपण ही स्पर्धेचा आपण आनंद घेतला. सिंधुदुर्ग बॉईज आयोजित ही क्रिकेट स्पर्धा मागची 4 वर्ष आपण ही क्रिकेट स्पर्धा बघत आहोत आणि या स्पर्धेचा आज अंतिम दिवस होता. 24 संघाचा समावेश, 24 संघ यामध्ये 12 संघ ओपन गटातून, 12 संघ सिंधुदुर्गातले खेळले आणि यांची असोसिएशन आहे आणि असोसिएशनच्या माध्यमातून आपल्याला चांगली क्रिकेट टुर्नामेंट दरवर्षी बघायला मिळते. प्रयत्न हा असतो की सिंधुदुर्गातले जे खेळाडू ज्यांना सुट्टीनिमित्त गावी जाता येत नाही, त्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म देण्याचा प्रयत्न या असोसिएशनच्या माध्यमातून केला गेला आहे. ज्यांना इथेच असोसिएशन स्थापन करून तुम्ही सर्व खेळाडू इथेच खेळू शकता, हा प्रयत्न असोसिएशनच्या माध्यमातून केला जातोय. आणि आपण बघतोय की हे चौथं वर्ष, असोसिएशनला बरीच वर्ष झाली आणि चौथं वर्ष आपण बघत आहोत. आणि निश्चितपणे की आमच्यासोबत आज संजय पावसे साहेब इथे उपस्थित आहेत आणि प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा ही स्पर्धा आम्ही आयोजित केली, जेव्हा जेव्हा स्पर्धेचं आयोजन केलं किंवा स्पर्धेव्यतिरिक्त बाकी काही गोष्टी करण्याचा प्रयत्न आम्ही केला, निश्चितच साहेबांच्या माध्यमातून आम्हाला नेहमीच पाठबळ मिळालं आहे. तर आम्ही त्यांचेही आभार इथे व्यक्त करत आहोत. आणि सिंधुदुर्गातले जेवढे खेळाडू या स्पर्धेमध्ये खेळतात, म्हणजे सिंधुदुर्गातल्या प्रत्येक तालुक्यातला खेळाडू, तुम्ही जर स्क्रीनवर बघितलं असेल, मागे जर फ्लेक्सवर बघितलं असेल, तर सिंधुदुर्गातला प्रत्येक पर्यटन स्थळ तुम्हाला बघायला मिळते. इव्हन चिपी विमानतळ तुम्हाला बघायला मिळते, सिंधुदुर्ग किल्ला बघायला मिळते, खूप काही गोष्टी या फ्लेक्सवर आहेत. त्यामुळे हा असा एक कॉन्सेप्ट होता की सिंधुदुर्गातल्या प्रत्येक जिल्ह्यातला, प्रत्येक तालुक्यातला, प्रत्येक गावातला खेळाडू या स्पर्धेमध्ये खेळला आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आमच्या सिंधुदुर्ग क्रिकेट असोसिएशनला आणि त्यांच्या माध्यमातून क्रिकेट टुर्नामेंट तुम्हाला बघायला मिळते.